लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानाम ईश पारं न याति. ओम शांती शांती शांती. आज नांदेड सिटीमध्ये लगट साहेब आणि त्यांचे मित्रपरिवार सुंदर एक सांस्कृतिक आणि सामाजिक त्याबरोबरच स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजच्या निमित्ताने सुंदर कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या निमित्ताने मंचावर उपासीन आमचे आदरणीय सर्जेमामा आणि बसंतजी सहित व्याख्यान देण्याकरता आलेले गणेशजी आणि इतर सर्व मान्यवर आणि ॲडव्होकेट लगटजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वांनाच नमस्कार. मनुष्य तसा भगवंतानी निसर्गाला दिलेले अद्भुत देण आहे. दैहिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या अपार शक्ती आणि संपन्न सामर्थ्य ही एक समाजजीवी त्यांनी बनवलं. मनुष्याला सोशल ॲनिमल असं म्हणतात. Man is a social animal. एक समाजजीव आहे. समाज म्हटल्यानंतर केवळ माणसांचा नसतो, या समाजात सर्व घटक येतात, जितके सजीव आणि निर्जीव आहेत सर्व घटक येतात. सर्व घटकांचा सौंदर्य, समृद्धी, सहजता टिकून ठेवत असताना आपण आपलं जीवन सुंदर, सुसह्य आणि समृद्ध करण्याचा प्रयत्न करणारी एक प्राणी म्हणून मनुष्याला जन्माला घातले. कोणालाही नाही एवढी बुद्धिमत्ता मनुष्याला दिली. भगवंतानंतर विविध प्रकारची कार्य करण्याची आणि इतर सर्व ध्वनींची धनी होण्याची एक शक्ती भगवंताने आपल्याला दिलेली आहे. आणि या शक्तीने मी किती सुंदर बनता येईल आणि या प्रपंचाला मी किती सुंदर आणि समृद्ध बनवता येईल याच्यातच आपलं ताकद कळत असतो. मी दिसायला सुंदर असेल, प्रत्येक व्यक्ती स्वतःला सुंदर दिसत असतं, हे भगवंताची देण आहे. आणि भगवंताने बनवत असताना एकासारखे दुसऱ्याला बनवलेलं नाही. त्याची डिझाईन्स 800 कोटी लोकसंख्या असेल तर 800 कोटी डिझाईन्स वेगवेगळे आहेत देवाचे. एकासारखे एकाला नाही बनवलं, एकासारखे ध्वनी दुसऱ्याला दिलेले नाही आहे, एकासारखे कलर दुसऱ्याला दिलेले नाही आहे. सगळ्या गोष्टी विविधता दिलेले आणि ह्या दिलेल्यातल्या याच्यात आणखीन भर टाकण्यासाठी, जीवन समृद्ध करण्यासाठी बुद्धीही दिलेली आहे. अन्य प्राणी एक एक विषयात बुद्धिमान आहेत. मुंगी साखर ओळखण्यात खूप बुद्धिमान आहे. मधमाशी मध शोधण्यामध्ये आणि संग्रहित करण्यामध्ये बुद्धिमान आहे. कोल्हे कोल्ह्यांच्या कामात बुद्धिमान आहे. कुत्रं कुत्र्यांच्या कामात बुद्धिमान आहे. कोंबडी सूर्योदय कधी होणार याचा जरूर ज्ञान त्याला आहे. कुठेही झाकून ठेवला तरी सूर्योदयाचं चाहूल त्याला लागतं. मनुष्य एकच असं आहे की विविधांगी ज्ञान दिलेले आहे. याचा वापर करून माणूस शोषण करतो की अन्यांचं पोषण करतो, हाच महत्त्वाचा असतो. मनुष्य सर्वांना जोडणारा एक यंत्र बनायला पाहिजे. मगाशीच आमचे सूत्रसंचलन करणारे जुंजालजी सांगत होते की मनुष्य असं असायला पाहिजे की अनेक लोकांना आपल्या जीवनात मन नावाची एक सुई आहे, प्रीती नावाची एक धागा आहे. त्या धाग्याने सगळ्यांना आपल्याशी शिवण्याची आणि सगळ्यांना आपलंसं करण्याची कौशल्य हस्तगत करून जाताना किती माणसांचा धनी होता असं वाटलं पाहिजे. गेला बरं झालं, पिढा गेली गावातली असं म्हटलं तर जीवन व्यर्थ गेलं असं समजावं लागतं. ते सुंदर करण्याकरता बाहेरून जितकं सुंदर बनवू शकतो, लौकिक समृद्धीने ऐश्वर्याने आमचं बाहेरचे जीवन आम्ही सुंदर करू शकतो. लौकिक ऐश्वर्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असतो. 100 लोक प्रयत्न करत असतील तर 100चे 100 यशस्वी होतील असं नाही आहे. आमच्या कर्तव्याला निसर्गाचा, भगवंताचा साथ लागते. ते मिळाले तर आम्ही यशस्वी होतो, कारण समय आमच्या हातात असतो, इच्छाशक्ती आमची, प्रयत्नशक्ती आमची, पण निसर्गाचाही साथ लागतो. तेव्हा काही लोक यशस्वी होतात, काही लोक थोडंसं मागे राहतात. आपल्या प्रयत्नाने आपण जरूर भौतिक जीवन समृद्ध करू, तेवढ्यावरच आपल्या मनाचा समाधान होईल असं नाही आहे. काही लोकांना बौद्धिक ज्ञानही तितकंच महत्त्वाचे असतं. छोट्या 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 गोष्टीतनं आणि आमच्या प्रत्येक इंद्रियातनं, डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ या सर्व इंद्रियांमधून सुद्धा जगातलं खूप सारं ज्ञान संग्रह करण्याची सामर्थ्य देवाने बुद्धीला दिलेली आहे आणि देऊन पुन्हा त्याचा वापर करण्याची कौशल्यही या पाच पाच बोटांना दिलेली आहे. जगातले सर्व कार्य चालतात ह्या बोटांवरच चालतात किंवा या इंद्रियाने संग्रहित केलेले ज्ञानाच्या आधारावरच चालतात.
चालत असताना मी किती संग्रह केला या जगात, ज्ञान किती झालं माझं, हेही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण मला इतकी मेमरी दिलेली आहे भगवंताने की 10 जन्मात सुद्धा ते भरू शकणार नाही इतकी जागा दिलेली आहे संग्रहित करून ठेवायला. आम्ही 2%, 3% आणि खूप चांगलं त्या जागेची वापर करणारे 4% भरतात, 96% देवाच्या देवाला परत करून जातो आहोत. जेव्हा आपण रात्रंदिवस प्रयत्नशील राहतो, आमच्या सर्व इंद्रियांना विश्व नावाच्या विद्यापीठात उघडी ठेवतो, तेव्हा हे सर्वही ज्ञान आपलंसं होत राहतं. केवळ ह्या ज्ञानाने समाधानी होतो असंही नाही आहे. त्याच्याकरता आणखीन एक मन नावाची गोष्ट दिलेली आहे भगवंताने, आणि त्याची व्याप्ती बुद्धीपेक्षाही मोठी आहे. आणि ती जेव्हा सॅटिस्फाय होते तेव्हा आपलं जीवन कृतार्थ झाल्यासारखं होत असतं. मन सॅटिस्फाय कधी होणार? एक दिले की दुसऱ्यासाठी हपापते, दुसरं दिले की तिसऱ्यासाठी. आपण ऐकलं असणार की मोठे इंडस्ट्रियलिस्ट होऊन गेले अँड्रू कार्नेगी. अँड्रू कार्नेगी आपल्या दिवाणजीला म्हणाले एक दिवशी, आपली संपत्ती किती आहे बघ थोडासा. दिवाणजीने महिनाभर बसून संपत्तीची मोजमाप केली आणि मालकाला म्हणाला, साहेब या आकड्यात बसत नाही, अंदाजे सांग. अंदाजे 12 पिढी बसून खातील. आत्ताच बंद केला कारखाना तरी सुद्धा 1200 वर्षापर्यंत तुमचा घराणा चालेल एवढी संपत्ती आहे. कार्नेगी रडायला लागले. दिवाणजी म्हणाला, साहेब माझा काय बोलण्यात चूक बीक झाले का? यजमान म्हणाले, तुझं काय चुकलेलं नाही म्हणाले. मग आपल्या डोळ्यात पाणी का? अरे 12 पिढी खातील पण 13व्या पिढीने काय करावं? आम्ही म्हणतो आजचा दिवस कसं जाईल, त्यांना 1300 वर्षापुढचं सुद्धा ज्यांना सुखाने जगायचं नाही, चिंतेतच मरायचंय, माणूस असा पुढे तरी जातो नाही तर मागे तरी जातो. याच्याकरता अध्यात्म त्याला गरजेची असते, अध्यात्म गरजेची असते. माणसाने आपली इतिमिती ओळखावं आणि आपली गरजा ओळखावं आणि गरजा ओळखून आवश्यकता आणि त्यांची परिपूर्ती याचे ताळमेळ घालण्याचा प्रयत्न करावा. केवळ संपत्तीने कधीही जीवन तृप्त होत नाही. त्याच्याबरोबर आतून सौंदर्य निर्माण करून त्याचा आनंद भोगायचा असतो. त्या आनंदाकरता गुणांची आवश्यकता असते, सद्गुणांची आवश्यकता असते. एक व्यक्ती बाहेरून किती सुंदर दिसते यापेक्षा आतून किती सुंदर आहे. बाहेरून अंगावर पूर्ण कपडे असतील नसतील, बाहेरून दाढी केला असेल नसेल. सॉक्रेटिस नावाचा एक फिलॉसॉफर होऊन गेले, युरोपमध्ये गावातल्या सगळ्या लोकांनी जाऊन ग्रामदेवता डेल्फीला विचारलं की या वर्षाचा सर्वोत्कृष्ट व्यक्ती कोण गावचा? देवीने सांगितलं गावचा नाही आहे, मी पुरा देशाचा सांगते, सॉक्रेटिस आहे. सॉक्रेटिसला जाऊन विचारलं तुम्ही सर्वोत्कृष्ट व्यक्ती म्हणे, ते झोपडीत राहत होते आणि एक पाट टाकून घरासमोर त्याच्यावर पाहुडलेले होते. तुम्ही या देशाची सर्वोत्कृष्ट व्यक्ती असा देवतेने आम्हाला आदेश दिलेले, आम्ही तुमचा सत्कार करू इच्छितो. ते म्हणाले बहुतेक देवतेची काहीतरी गोंधळ झालेले असावं, त्या व्यक्ती मी नाही आहे. मग सर्वोत्कृष्ट व्यक्ती काय असा असू शकते का? जाऊन परत एकदा विचारा म्हणाले. परत गेले ते, देवीला विचारलं तुम्ही ज्यांच्या नाव सांगितलं ती व्यक्ती म्हणते की मी छोटा माणूस आहे, एवढा मोठा माणूस नाही आहे. देवी म्हणाली म्हणून तरी त्याचं नाव सांगितलं मी, कारण जगात सगळे असतात छोटे आणि आपल्यापेक्षा मोठे कोण नाही अशी सांगणाऱ्यानेच भरलेली आहे. मनाने एवढा मोठा माणूस आपण ह्या सृष्टीत छोटा समजतो आणि ज्ञानी आहे, अत्यंत साधा जीवन जगणारे होते. आमच्या तुकाराम महाराजांच्या सारखे. आम्ही श्रीमंताहून श्रीमंत, आमच्याकडे काय कमी आहे, आम्ही श्रीमंतांपेक्षाही श्रीमंत आहोत का? गुणांचं ऐश्वर होतं त्यांच्याकडे. आम्हीही आतून सुंदर दिसण्याकरता खूप खूप सुंदर सुंदर गुणांची माळ बनवावं लागतं, धारण करावं लागतं. आम्ही बाहेरून किती सुंदर आहोत हे सौंदर्य कधी राहील कधी संपेल. मी खूप सुंदर आहे पण एक अपघात झाला तर आपटलो जमिनीला तर सगळी साईज बिघडून जाईल आणि आकार बिघडून जाईल. पण मनात बनवलेली आहे व्यक्तिमत्व म्हणून आम्ही जे बनवतो ती कधीही बदलत नाही. आम्ही गेलो तरी सुद्धा ते मागे राहतं. म्हणून माझ्या जीवनात अशी काय छोट्या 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 गोष्टी मी संग्रहित केलं का, हे प्रश्न आम्ही स्वतःला विचारणं गरजेचे आहे. जगातल्या खूप साऱ्या माणसांची जीवन बघतो तेव्हा त्या छोट्या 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 गोष्टींची संग्रह करून जीवन समृद्ध केलेले लोक दिसतात आणि ती आपले जीवन सार्थक असं समजतात. सार्थक जीवन जगल्याचा आनंद असतो त्यांना. असंच काहीतरी या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून, अन्य अनेक गोष्टींच्या माध्यमातून भारतीय संस्कृती असा आहे, ही संस्कृती केवळ एका गोष्टीत कुठे बसलेले नाही आहे. आम्ही नेसत असलेल्या कपड्यांमध्ये संस्कृती आहे आमची, खात असलेल्या भोजनामध्ये आमची संस्कृती आहे, गात असलेल्या गाण्यामध्ये संस्कृती आहे, करत असलेल्या कार्यामध्ये संस्कृती आहे, करत असलेले शेतीमध्ये आमची संस्कृती आहे.
एक नाही दोन नाही, आम्ही शिकत असलेले आमचे जे ज्ञान दरवाजा आहे त्याच्यामध्ये आमची संस्कृती आहे. माझ्या संस्कृतीत मॅथमॅटिक्स काय होती, माझ्या संस्कृतीतलं फिजिक्स काय होतं, माझ्या संस्कृतीतलं मेडिसिन काय होतं. भारतीय संस्कृतीचे ही अविभाज्य घटक आहे, खूप सारे आहेत. हे जेव्हा धारण करतो ना तेव्हा अभिमान वाटतो आपल्याला की सार्थक झालं मी भारतात जन्म घेऊन, की ह्या गोष्टी मी समजू शकलो आणि यांचं आचरण करू शकलो. अन्यथा केवळ कोणत्या तरी वरकरणी एखाद्या दोन गोष्टी करून मी सांस्कृतिक संपन्न होऊ शकत नाही. आमचे ॲडव्होकेट लगटजी की मीही एक सांस्कृतिक संपन्न व्यक्ती व्हावं, तुमच्या लोकांनाही ज्या भौतिक सुखसुविधा झाली त्याच्याबरोबर अनेको लोकांकडे अनेको कला आहे, अनेको खजिना आहे, इतरांना सर्वांनाही वाटून घेता यावं म्हणून ही संस्था स्थापन केली. एक सोशल ऑर्गनायझेशन, यातून कोणाला काय देता येईल, कोणाकडून काय घेता येईल, एकूण आपण एकमेकांना ओळखून एकमेकांचा गौरव, एकमेकांचा सन्मान कसं वाढवता येईल याकरता एक संस्था स्थापन केली. आणि मग त्या माध्यमातनं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज असतील, सोशल ॲक्टिव्हिटीज असतील, रिलिजियस ॲक्टिव्हिटीज असतील, या सर्वही कसे करता येईल फार पुढचा विचार करून. कारण आपण शहरात राहणारी माणसं नेहमी म्हणत असतो आपल्याकडे वेळ नाही आहे, अमुक नाही आहे, तमुक नाही आहे. पण त्यातल्या त्यात मला आश्चर्य वाटलं की एवढी लोकं वेळ काढून आलेली आहेत, तेही पुण्यासारख्या शहरात. आणि एक खूप चांगलं जीवन जगण्याची ज्या माणसाला तीव्र इच्छा आहे आणि आपण आपल्यासाठी नाही आहे, आपल्याबरोबर खूप साऱ्या घटकांसाठी माझं जीवन कामाला आले तर त्यात मी स्वतःला धन्य मानेन. म्हणून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटींसाठी ते पुढाकार घेऊन ते करायला, जसा सांगितले प्रास्ताविकामध्ये अनेक ॲक्टिव्हिटी करतात. ते मठावर पण येतात. आमच्या बसंतजी आणि अधिक कुठे बसला, अधिक होता, हां तिथे बसला येतो. काश्मीरमध्ये एक संस्था काम करते, त्याची ही ट्रस्टी आहे बॉर्डरलेस म्हणून, की उग्रवाद्यांची जे मुली आहेत त्यांना आई नाही, वडील नाही, किंवा कधी कधी आई आहे ती शिकवू शकत नाही कारण तिला काम नाही, धंदा नाही आहे, वडील तरी ह्याच्यात मारले गेलेले आहेत एन्काउंटरमध्ये, मग त्या बाळांचे संगोपन कोण करायचं? त्याने निवडून त्या मुलींचे संगोपन करायचं. आजपर्यंत 800 मुलींची लग्न करून दिली ती.
आणि त्या संस्थेत लगटजी संचालक आहेत. आणि इथून ते पुण्यातनं नेहमी ॲम्ब्युलन्स अमुक तमुक तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, त्या मुलींसाठी वर्षभराची चिंता करण्याचे काम मंडळी करतात. म्हणून मी लगटजींना भरपूर शुभेच्छा देतो. आणि ही एक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न केले, आपल्या सर्वांचं दर्शन आम्हाला घडवलं, त्याकरताही त्यांना अभिनंदित करतो. आणि नेहमी आमची बसंजींबरोबर ते यायचे, काही ना काहीतरी कार्यक्रम घेऊनच यायचा. मी म्हणायचं पुढच्या वेळी बघू, पुढच्या वेळी बघू, पुढच्या वेळी बघू असं. आणि हे एक व्यक्ती आहे, हे त्यांचे मित्र आहे, हे बिहारचे आहेत. आयुष्यात या माणसाने वर्धा आश्रमामध्ये, यांचे वडील गांधीजींचे सहकारी होते, वर्धा आश्रमात लहानाचे मोठे झाले, पण लग्न केले, संसार नावालाच केले आणि जातात येतात, पण एका फकीरासारखे, संन्यासासारखे पूर्ण जीवन भारतासाठी आणि भारतातली जी खेडोपाड्यातले कारागीर जे आहेत, कुठे कोण काश्याचं काम करणार आहे, बांबूचं काम करणार आहे, मातीचं काम करणार आहे आणि वाद्यांवर काम करणार आहे, अशी हजारो प्रकारची काम करणारे जे कारागीर आहेत यांना संघटित करणं आणि त्यांच्यासाठी सुविधा करून त्या कारागिरी कसे जिवंत राहतील, कारण ते संपता कामा नये, आमच्या देशाचे ते वैभव आहेत. आणि त्यांना सरकारी याच्यात बसून ती ही पिढ्या कशी चालू राहतील, ही संपू नये याच्याकरता रात्रंदिवस झटणारे एक महान व्यक्तिमत्व हे आमचे लगटजींचे अत्यंत जिव्हाळ्याचे मित्र आहेत, त्यांची दोस्त अशीच आहेत. त्यामुळे एक सुंदर कार्य संपन्न निश्चितच ते करू शकतात. त्याकरता मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना अभिनंदित करतो. आपलं दर्शन घडवले त्याबद्दल एकदा पुन्हा सर्वांनाच आणि त्यांनाही धन्यवाद.
धन्यवाद स्वामीजी.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.